सगळ्यात आवडता नंदी म्हणजे हाच आहे माझा. याचं गाणी लावलं ना रिक्षा जाम पाच चालवतो मी. मित्रांनो, मथुर आधीच आलेला होता, भाई मागं होता, भाईची एंट्री पण झालेला आहे. तर बघू भाई आता डायरेक्ट इथे अड्ड्यानंच स्टेजवरच पोचलेला आहे. आमचा भाई आलेला आहे, भाईच्या मथुरला मी भेटून आलतो. नमस्कार भाई.
नमस्कार.
हा चला तिथे येतो मागे नंतर आता तुम्ही उतरल्यावर.
कोणाला बोलू?
किंग मथुर. मथुरला फर्स्ट टाइम एवढ्या जवळून बघतोय.
हॅलो,
अरे नंतर मग करा संजय.
ठेव ना मग किशन.
मित्रांनो, प्यारा टाकायला घेतले मथुरचा आणि राणाचा. राणाचा प्यारा बघायला बघा किती लोक इथं जमल्या.
ए इथं जाऊ नका जाऊ तुम्ही.
नाही नाही नाही, कॅमेरामॅन नाही जाऊ शकत, इथं रेकॉर्ड तुटल.
आम्ही सगळे मथुरवाले आहेत, ब्रँड मथुरचे.
हा पॅन्ट पंख, मी सुद्धा पंख आहे.
पंख आहे का?
सुंदर गाडी पळते बघा मैदान, सुंदर गाडी पळते. मथुर आणि राणामध्ये दोघं बघा कसे सुंदर पळतात.
गुलाल टाके आमच्या मथुर. अजून काय काका, गुलाल टाका, गुलाल टाका, टाक. तर मित्रांनो, हा आमचा मथुर राणा आणि आडिवलीचा राहुल भाई पाटील यांचा मथुर यांच्यासोबत प्यारा झालेला आहे. तर आता मित्रांनो मथुरला चालवले कुठे घरा. आज शर्यत नाही जमली, आम्हाला पण खूप वाईट वाटलं.
जोडना झाला बादशाला कोण, जोडना झाला अड्ड्यान बादशाला कोण.
हा हा ना,
सकाळपासून नाव होता, कोण जोडत नाही झाला, कोणच जोडना झाला.
मी खूप वाट बघत होतो.
दहशत आहे दहशत,
दहशत आहे दहशत, किंगची दहशतच वेगळी आहे.
आणि जोडना झाला अड्ड्यान बादशाला कोणाच.
उसाटणे अड्ड्यामध्ये.
हे तुझं आणि दादाचं नातं काय आहे?
माझा आणि दादाचं नातं काय नाही, दादाचा खूप मोठा फॅन आहे मी.
तू पण फॅन का? मी पण फॅन आहे.
मी मोठा, लय मोठा फॅन.
हं?
सकाळी मारला ना खरं फेरा? झाला.
सकाळी वजीर सोबत मारलेला ना प्यारा.
कुठले कुठले रे वजीर?
किंग मथुर ची गाडी ही बघा, ही गाडी अशी आहे.
ए सोर सोर ढील सोर जरा असती असती माझ्या अंगावर येईल ना डायरेक्ट. साईड असती असती जोर जोर असती असती मॅटर येऊ दे.
बांधला तो इथं.
गप मथुर वर साईड.
पुढे नाही ते बाहेर जर आला तर.
काय बोल ना.
काकाला दाखव.